जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. Buddha Dhamma आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊया ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य बी सी वानखेडे साहेबांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून आपण सद्यस्थितीत खंड क्रमांक आठ बघून घेत आहोत. काय आहे आजच्या प्रकरणामध्ये ते समजून घेऊयात. त्याकरता साहेबांचे स्वागत करूयात आणि आजच्या प्रकरणाला समजून घेऊयात. साहेबांचे स्वागत करूयात. वंदनामी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे आपलं नवीन प्रकरणामध्ये.
हो
भाग दोन मधील आपण तथागतांची मानवता बघून घेत आहोत.
हो हो
त्यामध्ये बाबासाहेब आता इथे दुसरं प्रकरण लिहितात, दुःखितांचे दुःखहरण, दुःखांचा श्रेष्ठ श्रेष्ठतम उपशम करता.
हा
तुम्ही एक गोष्ट नेहमी म्हणता की तथागत हे मनाचे सुद्धा डॉक्टर होते आणि ते महान चिकित्सक सुद्धा होते.
हो होते.
मग इथे या प्रकरणामध्ये बाबासाहेब लिहितात, विशाखाचे सांत्वन त्यांनी कसं केलेलं आहे.
सांत्वन. हो हो
विशाखेच्या मनाची स्थिती बघून समजून तिला कसं समजावून सांगितलेलं, सांत्वन दिलेलं हे प्रकरण आहे.
बघून तिला कसं समज. हा हा हे प्रकरण आहे ते.
आम्हाला समजून सांगावं ही विनंती करते.
विशाखेला धीर देणे असं देखील आपण या प्रकरणाला म्हणू शकतो. मग कसा धीर दिला विशाखेला? विशाखेचं सांत्वन काय केलं? विशाखा एक उपासिका होत्या, त्या भिक्खूंना नियमित अन्नदान देत असे. आहे ते विशाख सुद्धाच आहे तिच्यावर.
हम्म.
एके दिवशी त्याच्याबर त्यांच्याबरोबर राहत असलेली त्यांची नात सुदत्ता आजारी पडली व तिचे निधन झाले. तिची नात होती सुदत्ता नावाची, सुदत्ता. विशाखेला अनिवार्य दुःख झाले होते. म्हणजे तिची नातच मरण पावली तर त्यांना खूपच दुःख झालं विशाखेले.
हम्म.
तिच्या अंत्यविधीनंतर विशाखा तथागत बुद्धापाशी आल्या आणि अश्रुनयनाने एका बाजू जाऊन बसल्या. म्हणजे रडत रडत बसली बिचारी. तथागत त्यांना विचारले, विशाखे, दुःखी शोकमग्न आणि अश्रुसिंचन करीत अशी बसलीस, ह्याचे कारण काय? काय झालं?
हम्म.
तर विशाखे, कसं काय झालं? त्यांनी आपल्या नातीच्या मृत्यूची वार्ता सांगितली व म्हणाली, ती अत्यंत आज्ञाकारक मुलगी होती, तिच्यासारखी दुसरे सापडणे कठीण. काय झालं? तिने सांगितले की माझी नात मरण पावली बापा आणि खूपच चांगली गुणी पोरगी होती ते, तिच्यासारखी दुसरी पोरगी सापडणे कठीणच आहे.
हम्म.
विशाखे, श्रावस्तीमध्ये एकूण किती मुली असतील? तथागत, लोक म्हणतात कित्येक कोटी असतील.
हम्म.
म्हणजे तुझी जे नात होती तिच्या बरोबरीच्या किती मुली असतील आता समजा श्रावस्तीमध्ये, तर ते अनेक खूप साऱ्या असतील, कोटी असतील.
हम्म.
ह्या सर्व तुझ्या नातीसारख्या असतील तर त्यांच्यावर तू प्रेम करणार नाहीस काय?
ह्या जर तुझ्या नातीसारख्या असतील तर त्यांच्यावर तू प्रेम करणार नाहीस काय? तथागत खात्रीने करण. आणि दर दिवशी श्रावस्तीमध्ये किती मुलीचे निधन होत असेल? तथागत पुष्कळच. मग कुणासाठी तरी शोक केल्या वाचून तुझा एक क्षणही सुना जाणार नाही. मग तू जर त्या सगळ्या मुलीवर प्रेम करत आहे तर कितीतरी पोरी मरतच आहे, मग तू तर निवड शोकच करत राहायची.
हं. हं. हं.
तथागता खरे आहे. तर काय दिवस रात्र रडत तू तुझे जीवन काढणार? तथागत आपण ते ठीक सांगितले, मला समजले. तर मग आता शोक पुरे. मग आता शोक करू नको. रात्रंदिवस जर शोकच करत राहिली सगळ्या पोरींसाठी तर तुझं जीवन कायच्यात जाईल?
हं.
शोकातच जाईल.
शोकमध्ये.
मग आता काही दुःख करत बसण्याचं कारण नाही आहे.
हं.
म्हणजे तथागतानी यातही मैत्रीच सांगितली.
हो.
सगळ्या त्या सगळ्या मुली जर तुझ्या नाती आहे एका नातीसाठी, म्हणून ते गाडगे महाराजाला सांगायला आला होता माणूस, म्हणे तुमचा मुलगा मेला, असे मेले म्हणे कोटानं कोटीन काय लढू म्हणे एकल्यासाठी.
हं. हं.
बाबासाहेबाले कोणीतरी सांगायला आला, भाषण चाललं होतं सोलापूरला, म्हणे बाबासाहेब तुमची बहीण आहे ना म्हणे मंजुळाबाई ते मेली म्हणे. म्हणे मग तो बळवंत आहे ना म्हणे तिकडे, त्याच्याकडून तर हे काम होत नाही म्हणे, मग ते तरी काम करणं म्हणे त्याला, माझ्या बहिणी माझ्या पुढं बसलेल्या आहे, यांच्यासाठी मी काम करत आहो. म्हणून जे जिवंत आहे त्यांच्या संबंधाने आपण चर्चा करू. शोक करणे करत बसल्याने काही होत नाही. म्हणून सीता विशाखेला सांत्वन केलं. तिचे सात वर्षाची सुदत्ता नावाची नात होती, ती मेली होती, त्याच्यामुळं बुद्धाने तिचं सांत्वन केलं या प्रकरणामध्ये, तिला धीर दिला आणि विशाखा शांत झाली.
साधू, साधू, साधू. धन्यवाद सर. तथागतांनी फारच थोडक्यात किती सुंदर समजून सांगितलेलं आहे हे आपण वेळोवेळी बघितलेलं आहे. याच्यापूर्वी सुद्धा अनेक प्रकरणामध्ये आपण हे बघितलेलं आहे. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो. जय भीम सर्वांना. जय भीम.
जय भीम, जय भीम.